नमस्कार मित्रांनो, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळापासून इडली. चला तर मग बनवूया इडली. त्यासाठी मी इथे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. 2 वाट्या तांदूळसाठी 1 वाटी, त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यात पाणी टाकायचे आहे. नंतर यांना 4 ते 5 तास भिजत ठेवायचे आहे. आपली डाळ आणि तांदूळ मस्त भिजलेले गेलेले आहे. आता त्यांना मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसरही नाही असे मिश्रण तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले मिश्रण तयार झाले आहे. छान असे मिश्रण तयार झाले आहे. आपण सर्व मिश्रण तयार करून घेतले आहे. आता यात खाण्याचा सोडा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि छान प्रकारे एकत्र करून घ्यायचे आहे. मीठ आणि सोडा छान प्रकारे मिक्स झाला पाहिजे. आता याला रात्रभर ठेवायचे आहे. बघा आपले मिश्रण तयार झाले आहे. आता इडली बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता आपले मिश्रण छान प्रकारे तयार झाले आहे. आता स्टीमरमध्ये पाणी घालायचे आहे. छान प्रकारे भांड्याला तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपली इडली चिटकणार नाही. आता याला स्टीम होण्यासाठी आपण ठेवून देऊया.
एक 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायची आहे. आपली इडली तयार आहे, तुम्ही बघू शकता. मऊसूद अशी इडली तयार झाली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. माझ्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या सर्वांचं धन्यवाद.